खड्ड्यांमुळे जीव जाण्याची वाट बघता का? नाशिक पुणे महामार्गावर रस्त्यांची दुरावस्था, ठेकेदाराला जबाबदार ठरवावे, वंचिततर्फे निवेदन. नाशिक पुणे महामार्गावर रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून रस्त्यांवर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना जीव धोक्यात घालून वाहने चालवावी लागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा उड्डाणपुलावरून सिन्नर फाट्याकडे जाताना उतारावर खड्ड्यांमुळे अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. अनेकांना अपघातात प्राण गमवावे लागत आहेत. या ठिकाणी अवजड वाहनांची दिवसभर वाहतूक सुरू असते, ज्यामुळे सततची वाहतूक कोंडीला परिसरातील नागरिकांना तोंड द्यावे लागते. घरातून वाहन घेऊन बाहेर पडलेला घरी सुखरूप केव्हा परत येईल याची चिंता घरच्यांना सतावत असते. फक्त सिन्नर फाटा नाही तर स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल, जेल रोड, बिटको पॉईंट, दत्त मंदिर सिग्नल आदी परिसरात जिथे अवजड वाहनांची वाहतूक होते त्या ठिकाणी लवकरात लवकर रस्त्यांची दुरुस्ती करण्याची गरज आहे. अनेकदा पावसामुळे झालेले खड्डे बुजवण्यासाठी मनपाकडून खडी, मुरूम, गट्टू टाकून खड्डे तात्पुरते बुजवले जातात, पण काही तासातच टाकलेली खडी, मुरूम रस्त्यावर पसरून पुन्हा त्यातून अपघात होत आहेत. संबंधित विभागाने लवकरात लवकर रस्त्यांची दर्जेदार डांबरीकरण करावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा सचिव छायाताई सचिन गांगुर्डे यांच्या वतीने परिसरातील नागरिक यांच्या समवेत नाशिक रोड विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी सचिन गांगुर्डे, रमेश नेहे, शुभम गावडे, भारती दोंदे, स्वाती उघाडे, तौफिक पठाण, आकाश उघाडे, संध्या कर्डक, ललिता ठोंबरे, पुष्पा गवळी आदी उपस्थित होते.
आज आम्ही सर्व इथे परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने रस्त्यातील वाढलेले खड्डे व त्यामुळे होणारे अपघात यासाठी विभागीय अधिकारी त्रिभुवन मॅडम यांना आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. खरं तर गेल्या 2 महिन्यापासून इतके छोट्या छोट मोठ्या घटना तर घडतातच, पण मग अनेकांना आपले प्राण गमावं लागले. त्याच्यामध्ये काही कमी वयाचे मुले, 18 वर्षाचे मुले आहेत, तर काही वयस्कर आहेत, तर काही माता भगिनी, असे भरपूर जणांना आपले प्राण गमावे लागले. खरं तर महानगरपालिकेच्या रस्ता विभागाने प्रत्येक वेळोवेळी रस्त्याची डागडुजी केली, रस्त्याचे कामं केले, पण ते फक्त तात्पुरत्या स्वरूपाचे केले, ते असे कायमस्वरूपी कामं केलेले नाही आहे. त्यामुळे आम्ही मॅडमांकडे अर्ज दिला. आमचं एवढीच मागणी होती कारण सदर रस्त्यांची तातडीने आणि कायमस्वरूपी दर्जेदार अशी कामे केले जावे, तसेच दुरुस्तीचे काम करणाऱ्या ठेकेदारावर व अधिकाऱ्यांवर एक जबाबदारी निश्चित केली जावी. दुसरं, भविष्यात रस्त्यांच्या गुणवत्तेची तपासणीचा जो काही अहवाल असेल तो सार्वजनिक केला जावा. आणि आमची प्रशासनाला एकच विनंती आहे, की प्रशासनाने आम्ही दिलेल्या निवेदनाचा एक योग्य असा विचार करावा व लवकरात लवकर त्याची कारवाई करावी, प्रत्यक्ष कृती करावी. कारण सरकार काय आहे, लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणी योजना वापरत आहे, लाडक्या बहिणी योजनेचा लाभ देतोय, पण याच लाडक्या बहिणींचे भावांवरती, लेकरांवरती आज त्यांना प्राण गमावं लागतंय. आज एवढी कठीण परिस्थिती आली या खड्ड्यांमुळे, तर शासनाने याचा विचार करावा व लवकरात लवकर ते खड्डे बुजवले जावे अशी आमची मागणी. सिन्नर आपला श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून तर सिन्नर फाटा मारुती मंदिर या रस्त्यावरती जे खड्डे झाले, हे खड्डे लवकरात लवकर बुजवावे अशी आम्ही त्यांना विनंती करतो. जर आम्हाला प्रशासनाकडून लवकरात लवकर सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही व प्रत्यक्ष कृती केली गेली नाही, तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करून सर्व जनता, परिसरातील सर्व जनता मोठ्या संख्येने रस्त्यावरती उतरू व रास्ता रोको आंदोलन करू असा आम्ही त्यांना इशारा देतो.